शके अकराशे बासष्ट आणि इथे आहे पहा कार्तिक शुद्ध दहा असा या मंदिराचा कालखंड. गर्भगृहाचा हा जो दरवाजा आहे याला नंदिनी म्हणायचं, कारण याला पाच शाखा आहेत. वरची पट्टी जी आहे याला उत्तरांग म्हणतात. त्याच्या उमा महेश्वराचं हे शिल्प आपल्याला दिसतं. जसं शिल्प निलंग्याच्या मंदिरात आहे तसं हे शिल्प आहे. पहा, महादेव कोष्टकात हे नटेश्वराची सुंदर अशी मूर्ती आहे, शिल्प आहे.
Dim dum da na ta dim na na o da ni ta da ni ta na di ta na na o da ni ta da ni ta na di ta na na ta na da di ya na ta dim dum ta na ta dim ta na dim dum ta na ta dim ta na dim dum ta na ta na dim ta na ta dim ta na na
हे मंदिर खाली गाडल्या गेलो होतं मातीमध्ये. आता हे सर्व याचं काम सुरू असताना हे सर्व खोदून बघा मंदिराचा खालचा भाग काढलेला आहे आणि त्याची दुरुस्ती सुरू आहे. आणि हे पहा जो ओटा आहे तो ओटा. मंदिराच्या सुरुवातीलाच आपल्याला हे चार स्तंभ दिसतात आणि हा आहे या मंदिरावरील गजथर. पहा सगळ्या बाजूने आहे, इकडून सुद्धा आहे, हा गजथर आहे. खाली अतिशय साध्या सुध्या पद्धतीने पानांची फुलांची नक्षी आहे आणि भौमितिक आकार आहेत. मंदिरात आल्यानंतर डाव्या बाजूला या ठिकाणी हा या मंदिराचा शिलालेख आहे. या शिलालेखावर या मंदिराचा कालखंड आहे पहा, शके अकराशे बासष्ट आणि इथे आहे पहा कार्तिक शुद्ध दहा असा या मंदिराचा कालखंड या शिलालेखावर आहे. आणि या शिलालेखावरून हे मंदिर बाराशे चाळीस, आत्ताचं बाराशे चाळीस इसवी सनामध्ये हे मंदिर खोलेश्वराची मुलगी जी आहे, खोलेश्वराची मुलगी लक्ष्मी हिने आपला भाऊ राम याच्या स्मरणार्थ हे मंदिर बांधलेलं आहे. आणि प्रवेश केल्यानंतर ही समोर आपल्याला जी दिसते आहे वर्तुळाकार, ही आहे रंगशिला. बऱ्याच मंदिरात या रंगशिला चौकोन आकृती असतात, काही मंदिरात या वर्तुळाकार, तर या खोलेश्वर मंदिरामध्ये ही रंगशिला वर्तुळाकार आहे. आणि वरती आपण पाहिलं तर अशा पद्धतीने सुंदर असा याचा मंडप आहे. पहा, समोर आपल्याला याचे खांब दिसतात. अशी अतिशय साध्या पद्धतीचे खांब आहेत, कुठलंही जास्तीचं नक्षीकाम कोरीवकाम या खांबावर नाही. या आधीचा हे यादवकालीन मंदिर आहे. यादवाच्या आधी चालुक्याच्या काळात खांबावर खूप मोठी अशी कलाकुसर केली जायची. मात्र चालुक्याच्या काळात हेमाडपंथी मंदिर अशी शैली निर्माण झाली. हेमाद्री पंत यांनी ही हेमाडपंथी शैली सुरू केली. मंदिराच्या अंतरालात प्रवेश करण्याच्या आधी आपल्याला इथं देवकोष्ठक दिसत आहेत. अतिशय सुंदर अशी कलाकुसर देवकोष्ठकाची आहे आणि या देवकोष्ठकात ही श्री गणेशाची मूर्ती आहे. अंतराळाच्या दुसऱ्या बाजूला असणारं जे देवकोष्ठक आहे, या देवकोष्ठकात हे नटेश्वराची सुंदर अशी मूर्ती आहे, शिल्प आहे. आणि आपण आता अंतराळात गेल्यानंतर या अंतराळाच्या दोन्ही बाजूला सुद्धा दोन सुंदर देवकोष्ठकं आहेत. आणि या देवकोष्ठकामध्ये इकडच्या बाजूला एक देवकोष्ठक आहे. गर्भगृहाचा हा जो दरवाजा आहे याला नंदिनी म्हणायचं, कारण याला पाच शाखा आहेत. वरची पट्टी जी आहे याला उत्तरांग म्हणतात. त्याच्या खालची जी पट्टी आहे जिथं गणपती असतो ही गणेश पट्टी, आणि या याच्या शाखा हे आहे पत्रशाखा, हे ज्याच्यावर पाने फुले कोरलेली असतात. ही दुसरी शाखा ज्याला नरपट्टी असतं असं म्हणतात, नरशाखा असं म्हणतात. आणि हा जो खांब आहे या खांबाला स्तंभ शाखा असं म्हणतात. आणि त्याच्या अलीकडची जी आहे ही आहे वेलबुट्टी, वेलबुट्टीची शाखा. आणि त्याच्या इकडचा जे आहे ते आहे वीर शाखा. अशा प्रकारच्या या मंदिराला पार पाच शाखा असणारं हे गर्भगृहाचं प्रवेशद्वार आहे. आणि आपण गर्भगृहात प्रवेश केल्यानंतर सुंदर अशी ही हे शिवलिंग आहे आणि त्याच्या पाठीमागं उमा महेश्वराचं हे शिल्प आपल्याला दिसतं. जसं शिल्प निलंग्याच्या मंदिरात आहे तसं हे शिल्प आहे. पहा, महादेव जो महेश्वर आहे त्याच्या मांडीवर उमा बसलेली आहे म्हणजेच, आणि दोघांनी आलिंगन दिलेलं आहे एकमेकांना. असं हे सुंदर शिल्प आहे. चौरसाकृती असं हे गर्भगृह वरती पाहू शकता. अत्यंत सुंदर असं हे खोलेश्वराचं हेमाडपंथी असणारं हे मंदिर आहे. या मंदिराला ह्या इकडचा बाजूला दक्षिणेचा एक दरवाजा आहे आणि इकडे उत्तराचा उत्तरेला हा एक दरवाजा आहे. अंबाजोगाईला आल्यानंतर या मंदिराला अवश्य भेट द्या. अतिशय सुंदर असं आणि प्रसिद्ध असं यादवकालीन हेमाडपंथी असं हे मंदिर आहे. या मंदिराला अवश्य भेट द्या. धन्यवाद.